वडजाई रोड परिसरातून गावठी कट्ट्यासह एकाला अटक, चाळीसगाव रोड पोलिसांची कारवाई. धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत वडजाई रोड BSNL कार्यालय परिसरात रस्त्यावर एक व्यक्ती गावठी कट्टा घेऊन उभा असल्याची गुप्त माहिती चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांना मिळाली होती. या गुप्त माहितीच्या आधारे चाळीसगाव रोड पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली आहे. त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि 4 काडतूस मिळून आले आहे. शकील शेख सलीम शेख उर्फ शकील सेंधवा, वय 41, व्यवसाय मजुरी, राहणार इस्लामी डे स्कूल, वडजाई रोड, धुळे असे अटकेतील व्यक्तीचे नाव आहे. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांना माहिती मिळाली होती. दिनांक 22 जून रोजी वडजाई रोड BSNL कार्यालय परिसरात रस्त्यावर इस्म शकील शेख सलीम शेख उर्फ शकील सेंधवा हा त्याचे ताब्यात एक गावठी पिस्टल आणि 4 जिवंत काडतूस हे घेऊन जात आहे असे समजले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यास सापळा रचून वडजाई रोड BSNL कार्यालय परिसरातून ताब्यात घेतले. त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा, 4 काडतूस असा एकूण 37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याप्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल अविनाश वाघ करीत आहे. Dhule crime news अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी जीवन बोरसे, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. आज आमच्या चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनने एक चांगली कारवाई केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी दिवरे सो यांनी आम्हाला वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या की धुळे शहरातील बेकायदेशीर गावठी कट्ट्यांवरती कारवाई करा. त्याबाबत मी वेळोवेळी माहिती घेत होतो. त्यानुसार आज मला खात्रीशीर माहिती मिळाली की वडजाई रोडवरील BSNL ऑफिसच्या बाजूला एक इसम गावठी कट्टा बाळगून आहे. तर सदर बाबत खात्री करण्यासाठी मी माझे तपास पथक तसेच दुय्यम अधिकारी यांना रवाना केले आणि खात्री केली असता सदर इसम हा पळून जाण्याच्या तयारीत होता. त्यास पाठलाग करून ताब्यात घेतले असता त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा तसेच 4 जिवंत काडतूस मिळून आले. सदर इसमाचे नाव विचारले असता त्याचं नाव शकील शेख सलीम शेख उर्फ शकील शेंदवा असे असून त्याच्या ताब्यातून हे बेकायदेशीर गावठी कट्टा तसेच 4 राऊंड मिळालेले आहे. त्याचा उद्देश काय त्याबाबत अजून आमचा तपास चालू आहे. सदरबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याबाबत पोलीस हेड कॉन्स्टेबल वाघ हे तपास करीत आहे.